नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या ह्या ट्रेंडिंग साडीला बघा फॉल कसा लावायचा, तर मीही तुम्हाला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि एकही सुई न मोडता आणि आपल्या साध्या मशीनवर आपण कशा प्रकारे लावू शकतो हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा आपल्या ह्या साडीला आपली मण्यांची छोटे छोटे मणी आणि काचांची अशा प्रकारे ही लेस असते. तर बऱ्याच जणांना वाटतं आता ह्या साडीला आपण कशा प्रकारे फॉल लावू शकतो, तर एकदम सोपी पद्धत सांगते मी तुम्हाला. आपल्याला हात काही जण ह्याला हाताने पण लावतात, पण हाताने आपल्याला लावायची गरज नाही. हाताने जर लावला तर आपले आपली सुई हातशिलाईची बारीक असते आणि ती मोडू शकते आणि आपल्याला वेळ लागू शकतो. तर एकदम कमी वेळामध्ये मी तुम्हाला साडी लावायला कशी लावायची हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा सुरुवात करूया. आता मी याला पिको मारून घेतलेलं आहे आपल्या पिकोच्या मशीनने आणि त्यानंतर आता आपल्याला आपली पिकोची मशीन याच्यावर ह्या लेसवर चालत नाही. तर बघा मी याला पिको मारून घेतला आहे आणि आता बघा ही आपली सीधी साईड आहे, आता ही उलट्या साईडने आपण अशा प्रकारे सोडूया आणि आपण नेहमीप्रमाणे एक आपल्या हाताचं एवढं माप घेतो आपण आणि अशा प्रकारे इथून आपला फॉल स्टार्ट करतो आपण लावायला. तर आता बघा आपली खालतून आणि वरतून आपल्याला मॅचिंग रील लावायचं आहे. आता आपण फॉल घेतलेला आहे आणि त्याला अशा अर्धा इंच आपण मध्ये फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपल्याला सुरुवात करायची फॉल लावायला. आणि आपण काय करायचं आहे, आपली जी शिलाई असते आपण नॉर्मली नॉर्मल आपण तीन इंचावर आपल्या ब्लाऊजसाठी शिलाई ठेवतो, तर याच्यामध्ये आपल्याला पाच इंच चार इंचावर आपल्याला आपली शिलाई थोडी जाड करायची, जेणेकरून आपले मणी मणींच्या अंतरानुसार आपण थोडी जाड शिलाई घेतली तर आपले सुई आपल्या आपल्या मण्यांवर येणार नाही. यासाठी आपण थोडीशी शिलाई थोडी जाड केलेली आहे. अगोदर आपल्याला हाताने चाक असं फिरवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एकदम घाई न करता हळूवारपणे आपल्याला मशीन आपल्याला चालवायची आहे. तर अगदी कमी वेळामध्ये आपली साडी फॉल लावून तयार होते. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे शिलाई येते आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
तर मी आता खालतून तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर बघा, आपण वाटत नाही की आपण शिलाई आपल्या साध्या मशीनने आपण फॉल लावलेला आहे. तर एक म्हणजे वाटतच नाही, बघू शकता तुम्ही. आणि किती आपली सुई पण एकदम व्यवस्थितपणे येते आहे बघा. आपले आपली सुई मोडणार नाही. तर अशा प्रकारे बघा आपल्याला मशीन एकदम हळूवार चालवायची आहे, म्हणजे आपले सुई मोडणार नाही आणि आपले मणीही खालचे फुटणार नाही. तर खूप सुंदर आणि फिनिशिंग येते आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही पण ही साडी लावून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण साडी मी लावून घेतलेली आहे. तर याला मी आता हात शिलाई करून घेणार आहे वरच्या साईडने. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.